महायुतीतल्या जागा वाटपावर मध्यरात्री दिल्लीत खलबतं. अजित पवार 7 जागांसाठी आग्रही असल्याची माहिती. देवगिरीनंतर सागर बंगल्यावर खलबतं, लवकरच घोषणेची शक्यता. रासपचे महादेव जानकर महायुतीमध्येच. जानकरांना लोकसभेची एक जागा मिळणार. जानकरांना परभणीतून उमेदवारी मिळण्याची शक्यता. भाजपाची मनसेला नवी ऑफर आल्याची माहिती. लोकसभेऐवजी बाळा नांदगावकरांना राज्यसभा तर अमित ठाकरेंना विधान परिषदेवर संधी दिली जाण्याची शक्यता. मनसेच्या भूमिकेकडे लक्ष. पंकजा मुंडेंकडून प्रचार सुरू. परळीत जंगी स्वागत. 52 जेसीबींमधून पुष्पवृष्टी. तर पंकजांच्या प्रचारासाठी धनंजय मुंडेंनीही कसली कंबर. 26 मार्च पर्यंत महाविकास आघाडीशी न जुळल्यास आमची स्वबळाची तयारी, प्रकाश आंबेडकरांची घोषणा. तर 27 तारखेला अकोला लोकसभा अर्ज भरणार असल्याचंही केलं स्पष्ट. बच्चू कडू अमरावतीतून प्रहारचा उमेदवार देणार. उमेदवार 1 लाखांच्या मताधिक्यानं निवडून येण्याचा दावा. तर आपण महायुतीतच राहणार, कडूंनी केलं स्पष्ट. विजय शिवतारेंकडून मोदींना महादेवाची तर अजित पवारांना विंचवाची उपमा. बारामतीतून लोकसभा लढण्यावर विजय शिवतारे ठाम. पवार पर्व संपवणारच, व्यक्त केला निर्धार. मराठा समाजाने निवडणुकीत 100% मतदान करावं, मतदारसंघात एक अपक्ष उमेदवार द्यावा, मनोज जरांगेंचं आवाहन. तर कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याचं केलं स्पष्ट. देशभरात आज रात्री होलिका दहन तर रंगपंचमीचाही उत्साह. सप्तरंगाची उधळण होणार, आबाल वृद्धांचा उत्साह शिकेला.